त्यावेळेस अशोकराव चव्हाण तिकडे गेले. ऐका ऐका, हा अशोकराव चव्हाण ज्यावेळेस तिक-, तिकडे गेले त्यावेळेस त्यावेळेस ऐका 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 बोलतो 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 त्या, त्या, त्यावेळेस मी चेन्नीथलाजींना असं म्हटलं की अशोकराव चव्हाण गए लेकिन वापस आएंगे congress में, तो वो बहुत खुश हो गया, अच्छा आएंगे. तो मैंने बोल दिया अभी नहीं अभी नहीं, आपकी सत्ता आने पर. ये हिस्ट्री है, हिस्ट्री, इतिहास है ये. पार्टी की भी परिस्थिती ठीक नहीं है तो उनको लेना चाहिए. झालं, घेतलं, आम्ही प्रचाराला लागलो, काम केलं. माझा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणे त्यांना करायचं ठरलं, त्यांनी करायचं ठरवलं. अध्यक्ष वो बोलने वो बोलने लगे कि मेरा अध्यक्ष होना चाहिए डिस्ट्रिक्ट का भी, बड़े लीडर है. तो मैंने फिर दिल्ली गया मैं और बोला कि देखो वो अध्यक्ष मांग रहे, अभी मैं congress के साथ हमेशा रहा हूं, मैं बोलूंगा वो अध्यक्ष होना चाहिए, वो तो आपके लोग तो वो दूसरे को करने लगे. वो नेता फिर बोले कि नहीं, आपको संभल के लेना चाहिए. आजच्या सत्राचे अध्यक्ष आजच्या सत्राचे अध्यक्ष खासदार चंद्रकांतजी हंडोरे, तुम्हाला तरी माहिती का तुम्ही अध्यक्ष? या सत्राचे अध्यक्ष चंद्रकांतजी हंडोरे, आदरणीय रमेशजी चेन्नीथलाजी आपले प्रभारी, माननीय नानाभाऊ पटोलेजी आपले सन्माननीय अध्यक्ष, आलेली पाहुणे मंडळी सगळी, माझे पाहुणे आले ते वक्ते गेलेले दिसत आहेत, पाहुणे मंडळी सगळी ज्येष्ठ पदाधिकारी आणि बंधू भगिनी, दोन दिवसाचं हे शिबिर येथे संपन्न होत आहे. आणि आपण पाहिलं असेल की मागील महिना आपला जानेवारी महिना हा विभागनिहाय आपल्या सभा झाल्या, परिषदा झाल्या, अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्या विभागनीय आपल्या ज्या परिषदा झाल्या त्यांना मिळाला.
माननीय चेन्नीथलाजींनी एक कल्पना मांडली होती की प्रथम आपण साही विभागामध्ये जाऊ, साही विभागातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी आपण चर्चा करू आणि त्या पद्धतीनं नियोजन हे महाराष्ट्र प्रदेश congress कमिटी आणि त्या त्या विभागातल्या प्रमुखांनी ते नियोजन केलं. आणि त्यामधलं एक वैशिष्ट्य काय म्हटलं तर त्या सगळ्या सभांमध्ये ज्या परिषदा आपल्या झाल्या विभागनिहाय त्यामध्ये प्रचंड उत्स्फूर्तता मला पाहावयास मिळाली. एक चित्र त्यामध्ये दिसत होतं की साधारणतः ज्यांना निमंत्रित केलं अशा अशी जर यादी केली तर ती साधारणतः चारशे पाचशे पर्यंत असायची आणि त्या दृष्टीनं तयारी असायची. परंतु जे कार्यकर्ते आले तो आकडा दोन हजारांपर्यंत गेला. दोन हजार प्रत्येक परिषदेमध्ये लोक आले. म्हणजे कधी कधी तर ते नियोजन करणाऱ्यांचे थोडी अडचण झाली, काहींनी अंदाज घेऊन बरोबर केलं, काहींचा मात्र अंदाज चुकला, कारण इतकी लोक येतील अशी अपेक्षा नव्हती. परंतु त्यामध्ये एक अत्यंत उत्स्फूर्तता मला दिसत होती. ही उत्स्फूर्तता त्यावेळेसच असते की ज्या वेळेस जनता आपल्याला प्रतिसाद देते असं वाटतं, त्या त्या वेळेस कार्यकर्ता फुलतो, त्याला जास्त काम करण्याचा आनंद वाटत वाटत असतो आणि त्याच्यातून ही उत्स्फूर्तता निर्माण होत असते. हे दोन दिवसाचं शिबिर सुद्धा जे होतं आहे, माननीय चेन्नीथलाजींनी सांगितलं की दोन आपल्याला बसायचंय, शिबिर करायचंय आणि सगळे अध्यक्ष आपले जे आहेत, आपले पदाधिकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांच्याबरोबर आपल्याला बसायचंय. दोन दिवसाचं शिबिर खूपच सुंदर झालंय. जे काही सुरुवातीच्या भाषणामध्ये सांगितलं गेलं की कशा पद्धतीनं बूथचं नियोजन आपल्याला करायचंय, तुमचे बी आर ए कसे तुम्ही आता पूर्ण झाले पाहिजे. आणि मला एक आणखी गोष्ट लक्षात आली की तुम्ही ते बी आर एच्या संदर्भातले जे प्रश्न विचारले की काय शंका होत्या त्या विचारल्या, त्या सुद्धा अत्यंत योग्य पद्धतीनं तुम्ही विचारत होते. याचा अर्थ जाणीवपूर्वक काळजीपूर्वक तुम्ही सर्वजण ऐकत होता. ही निवडणूकच अशी, आपण निवडणुकीच्या सामोरं जात असताना म्हणजे आता ही परिषद म्हणजे फार तत्वज्ञानाची याची चर्चा बरोबर आहे, केली पाहिजे, कारण तुम्हाला त्यातून मुद्दे मिळतात. त्याबरोबर तुम्हाला आता लढायलाच सामोरं जायचंय. वेळ आज आजचीच तारीख पाहिल्यानंतर निवडणूकच सुरू होण्याची वेळ आहे. आता लगेच लोकसभेची निवडणूक आहे उद्या. तुम्हाला आता जायतोय आपण तर पूर्णपणे तयारीनं जायचंय. वेळ न घालवता ज्या ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत त्या त्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना सांगेल की ह्या सगळ्या याच्यामध्ये, या दोन दिवसाच्या शिबिरामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घ्या की ज्यावेळेस सैनिक लढण्याकरता जात असतो, सैनिकाला सांगितलं जा तिथं लढ आणि मार शत्रूला असं म्हणलं निव्वळ, तर ती ती लढाई खरी लढाई होत नसते. जो जातो सैनिक लढण्याकरता त्याला आपण कशासाठी लढतो आहोत, कोणाबरोबर लढतो आहोत, का त्यांना पराभूत करायचंय हे मनोमन पक्क असलं पाहिजे आणि ते अत्यंत आवश्यक असलं पाहिजे. म्हणून शिबिराचं महत्व अनन्यसाधारण असतं हे नाकारता येणार नाही. बऱ्याच वेळा म्हणलं जातं की congress मागे राहिली, congress मागे राहिली, काँग्रेसची पिछेहाट होते आहे. मी म्हणत असतो की नाही, काँग्रेसची पिछेहाट होत नाही, आमचं जे तत्वज्ञान आहे त्याची पिछेहाट होऊन राहिली. का होते आहे तर याचं कारण सुद्धा हे आहे की जे तत्वज्ञान आहे, जो विचार आपला आहे, त्या विचाराची बांधणी करण्याकरता, तसं कार्यकर्त्यांचं संघटन करण्याकरता, तरुण वर्ग निर्माण करण्याकरता, एनएसआय असेल, युवक congress असेल, मोठी congress असेल, महिला congress असेल, ती विचारानं तयार झाली पाहिजे आणि तो विचार काँग्रेसचा असला पाहिजे, आपल्या राज्यघटनेचा असला पाहिजे, समतेचा असला पाहिजे, जे काँग्रेसचे विचार आहेत तो असला पाहिजे. याचे शिबिरं कमी झाले हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे असं माझं मत आहे. खरं सांगतो तुम्हाला, जितके खालपासून आज सुद्धा विद्यार्थ्यांचे घेऊन त्यांना शिबिरं घेणं गरजेचं आहे, त्यांच्याबरोबर बोलणं गरजेचं आहे, त्यांच्या शंकांचं निरसन करणं गरजेचं आहे, नागरिकांबरोबर बसून शिबिरं घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा करणं आवश्यक आहे. गावामध्ये बसलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, तत्वज्ञानाची चर्चा केली, विषयाची चर्चा केली पाहिजे, कसे कामं काँग्रेसने केली याची चर्चा केली पाहिजे. कुठं जिथं जागा सापडन, जो भेटल त्याच्याबरोबर ज्यावेळेस आपण हे बोलायला लागू तर आपल्याजवळ एवढं मोठं भांडवल आहे, इतकं मोठं भांडवल तुमच्याजवळ आहे. आपली परंपरा, आपलं तत्वज्ञान, आपला विचार, केलेलं काम, केलेलं बलिदान, काय किती मोठं भांडवल घेऊन आपल्याला असं वाटलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो की हे हे एवढं मोठं भांडवल घेऊन जातोय, पहिलं तर आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की आम्ही काँग्रेसचे आहोत, याचा अभिमान आम्हाला आहे असं म्हटलं पाहिजे. आपण काय म्हटलं पाहिजे, काँग्रेसचा याचा अभिमान आम्हाला आहे आणि आम्ही त्या तत्वाकरता लढतोय, congress करता लढतोय. आणि हे सगळं काम जे आहे ते आपल्याला पुढच्या काळात करावंच लागणार आहे. आज मात्र लढाईला सुरुवात होते आहे. त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना आपल्या आपल्या मतदारसंघांमध्ये जसं क्षेत्र असेल आघाडी होणार. आमचा प्रयत्न पूर्णपणे आघाडी यशस्वी रीतीने करण्याचा आहे. ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, आपल्या बाजूने आहेच आहे.
आघाडी म्हणून आपण एकत्र ज्यावेळेस जाणार आहोत त्यावेळेस सगळ्याच मतदारसंघांना तुम्हाला तुमचे उमेदवार मिळतील असं काही समजणं कारण नाही, वेगवेगळे पण येतील, पण आपला कार्यकर्ता त्यावेळेस त्याकरता उद्देश आपला एक आहे की काही झालं की भारतीय जनता पक्षाला पाय उतार करणं हा आपला उद्देश आहे. मोदींना पाय उतार करणं हा उद्देश आहे, लक्षात ठेवलं पाहिजे. बाकी बाकी चर्चा बाकी करायची नाही, त्यांना पाय उतार करायचंय. मग कोण उमेदवार काय यापेक्षाही आमचं ध्येयच एक आहे की भारतीय जनता पक्ष या देशाच्या सत्तेवर राहिला नाही पाहिजे. ते देशाच्या हिताचं नाही, त्यांचं तत्वज्ञान कार्यपद्धती आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून हा ह्या उद्देशानं लढण्याची तयारी ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. जो उमेदवार असेल आपल्याला तो उमेदवार कोणी असो, कारण टार्गेट आपलं एक ठरलेलं आहे, टार्गेट एकच. आणि म्हणून मी तुम्हाला एक सांगतो, कधी कधी उदासीनता तुम्हाला वाटत असेल हे गेले ते गेले, कधी कधी होती चर्चा, तेव्हा काँग्रेसनं वाईट दिवस खूप पाहिलेत, खूप वाईट दिवस पाहिलेत. अरे उड्या मारणारे तर खूप आहेत ना, ते काही काही आता एक असं झालंय का व्यावसायिक राजकारणी झालेत, धंदेवाईक राजकारणी झालेत. सत्ता येईल त्याच्याकडे उडी मारून जायचं, पुन्हा सत्ता मिळवायची आणि सत्ता मिळाल्यानंतर परत सत्ता मिळवायची, मंत्रिपद घ्यायचं. पहा आम्ही काँग्रेसमधून आलो, एवढा त्याग केला आम्ही, आता आम्ही आल्यावर आम्हाला मंत्रिपद नाही असं जरा रडायचं. तिथं सत्ता घ्यायची, तिथं पुन्हा कमवायचं, पुन्हा काँग्रेसचं आलं का पुन्हा काँग्रेसला उडी मारायची. एक उदाहरण एक एक उदाहरण एक एक उदाहरण सांगतो मी की एकोणीसशे ऐंशीला एक एक फॅमिली कुटुंब एक ऐंशीला अठ्याहत्तर ऐंशी आपल्या बरोबर नव्हतं, ऐंशीला ते त्यांना कळतं बरं का चांगलं हवा कशी, ऐंशीला आपल्याकडे आलं, ब्याण्णवला पुन्हा बाहेर गेलं, पंच्याण्णवला पुन्हा आपल्याकडे आलं, शहाण्णवला पुन्हा बाहेर गेलं, मंत्रिपद घेतले, दो परत दोन हजार चारला दोन हजार चारला आपल्याकडे आलं, दोन हजार चारला आपल्याकडे आलं, पुन्हा मंत्रिपद घेतले, विरोधी पक्ष नेतेपद घेतलं, वेळ आली एकोणीसला पुन्हा उडी मारली, तिकडे गेले. फक्त आता आता मला असं वाटतं एवढ्या उड्या मारल्यानंतर हे दिल्लीला सांगा तुम्ही, तुमचं जाणं येणं फार आहे, दिल्लीला सांगा हे, नाहीतर परत मी चेन्नीथलाजींना काल सांगितलं का ज्यावेळेस अशोकराव चव्हाण तिकडे गेले, ऐका ऐका हा, अशोकराव चव्हाण ज्यावेळेस तिक-, तिकडे गेले त्यावेळेस त्यावेळेस ऐका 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 बोलतो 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 त्या, त्या, त्यावेळेस मी चेन्नीथलाजींना असं म्हटलं की अशोकराव चव्हाण गए लेकिन वापस आएंगे congress में, तो वो बहुत खुश हो गया, ऐसे आएंगे. तो मैंने बोल दिया अभी नहीं अभी नहीं, आपकी सत्ता आने पर. ये हिस्ट्री है, हिस्ट्री, इतिहास है ये. और congress में दिल्ली बहुत खुश हो जाती है उस टाइम पर, पर देखो वो आ गए, आ गए, स्वागत. दो दोन हजार चार ला ज्यावेळेस ज्यावेळेस विखेंनी सांगितलं की यायचं, मी एक आपल्या एक दिल्ली के नेता के तरफ गया, मैं उनको बोल दिया कि देखो वो बहुत तकलीफ देते हैं, वो आपके साथ नहीं, आइडियोलॉजी के साथ नहीं है, तो देखो वो लेना ठीक नहीं है, किस लिए आप ले रहे हो, हम करेंगे काम, चुन के लाएंगे हमारा parliament member of parliament M P को. उन्होंने बोल दिया नहीं आपको लेना चाहिए, देश को आवश्यकता है आज एक एक खासदार की, एक एक एमपी की जरूरत है, पार्टी की भी परिस्थिती ठीक नहीं है, तो उनको लेना चाहिए. झालं, घेतलं, आम्ही प्रचाराला लागलो, काम केलं. माझा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणे त्यांना करायचं ठरलं, त्यांनी करायचं ठरवलं. अध्यक्ष वो बोलने वो बोलने लगे कि मेरा अध्यक्ष होना चाहिए डिस्ट्रिक्ट का भी, बड़े लीडर है. तो मैंने फिर दिल्ली गया मैं और बोला कि देखो वो अध्यक्ष मांग रहे, अभी मैं congress के साथ हमेशा रहा हूँ, मैं बोलूंगा वो अध्यक्ष होना चाहिए, वो तो आपके लोग तो वो दूसरे को करने लगे. वो नेता फिर बोले कि नहीं आपको संभल के लेना चाहिए. तेव्हा नाही म्हणून आपल्याला आ? नाही तो ठराव आता नक्कीच नाही, आपल्याला तेच तेच सांगायचं आहे की आपण आपण आहोत, आपण तत्वज्ञान जपतो, आपण कठीण काळ काढतो, कठीण काळामध्ये संघर्ष आपण करतो. हे जाऊन सत्ता तिकडे घेतात, उडी मारून पुन्हा आपल्याकडे येतात, पुन्हा म्हणतात की पहा आम्ही किती तुमच्या त्यांच्याकडून तुमच्या आलोय, आता आम्हाला पाहिजे. हे हे चाललं नाही पाहिजे, वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, बिलकुल नाही चाललं पाहिजे.
हा, हे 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 सगळे जे आहे ना, हे सगळेजण व्यावसायिक राजकारण करतायत. हे धंदेवाईक राजकारण शब्द म्हणा त्याला, धंदा म्हणा, व्यवसाय शब्द सुद्धा धंदेवाईक राजकारणाला स्थान दिलं नाही पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो की जेवढे या या निमित्ताने जे भाषण करायचे, तुम्हाला जायचंय आणि भाषण करायचंय, त्यावेळेस एक भाषण तुम्ही केलं पाहिजे सगळ्यांनी की हे सगळे धंदेवाईक जे राजकारणी झाले, पैसा कमवायचा, उड्या मारायचा, सत्ता घ्यायचा इकडं तिकडं, आपलंच नाही आणखी जे झाले सगळे, हे जे धंदेवाईक राजकारण आहे, या धंदेवाईक राजकारणाचा बंदोबस्त महाराष्ट्रातल्या जनतेनं केला पाहिजे. हा संदेश सुद्धा आपल्याला सगळ्यांना घ्यायचा आहे. ठराव जनतेनं करायचा आहे आता, नाही तर. आणि तुम्हाला सांगतो, जनतेमध्ये प्रचंड असंतोष आहे, प्रचंड असंतोष आहे. या सगळ्या जे चाललंय, खोके सरकार आलं, नंतर आपण पाहिलं की सिंचन घोटाळ्यावर मोदीजी मोदी बोलतायत, सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा केला म्हणे, बँकेचं तुम्ही बोलत नाही भोपाळला म्हटले. दुसऱ्या दिवशी तिकडे गेलो, सगळं साफ झालं. तेव्हा जनतेला मान्य नाही. जनता आपल्या बरोबर आहे, जनता आघाडी बरोबर राहणार आहे, परंतु जनतेकडे जाणं, सांगणं एवढं भांडवल आहे तुमच्याकडे, एवढं भांडवल आहे, त्याचा उपयोग आपण जर करू शकलो चांगल्या पद्धतीनं तर केंद्रामध्ये सुद्धा तेव्हा सगळे सर्वे जे येत आहेत, सग आताचा सुद्धा नवीन जो आज तकचा सर्वे आला त्याच्या पद्धतीनं अठ्ठावीस जागा आघाडीच्या आल्या, बारा congress च्या आल्या. सर्वे हा आहे. आणि तुम्हाला सांगतो, आपण जर खरंच चांगलं चांगल्या पद्धतीने काम केलं तर अठ्ठावीस वरून अडोतीस काय ते पुढे जाईल, कमी राहणार नाही. तुम्ही खरं सांगतो तुम्हाला. तेव्हा जनता कधी बदल करते कळत नसते, लक्षात ठेवा. ऐंशीला तुम्ही पाहिलं असेल की काय होणार वाटत, इंदिराजी कुठे आहे? बेलचीला गेल्या इंदिराजी आणि एक मेसेज गेला आणि प्रचंड मताधिक्यानं आपल्या जागा आल्या, तिथे पूर्णपणे सत्ता पुन्हा आली. हा हा संदेश आपल्याकरता. राहुलजींचं हे चालणं कधी वाया जाणार नाही, तुम्हाला सांगतो. ही जी पदयात्रा आहे त्यांचे कष्ट वाया जाणार नाही. हे त्यांचं चालणं आणि काम करणं याचा उद्देश इतका चांगला आहे की काही झालं तरी याच्यातून पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होत असते, हे लक्षात ठेवा. मी एका ज्यावेळेस भारत जोडोची यात्रा होती आणि त्या तयारी समन्वयक होतो मी आणि काही संपादकांना भेटलो, एका हिंदी संपादकाचा कडे भेटलो, एक आर्मी मॅन होता, थोडा उशिरा आला, पण भेटल्यानंतर मी म्हटलं की हमें मदद कीजिए, आप जरा पब्लिक ज़्यादा ज़्यादा पब्लिसिटी दीजिए. ते म्हणे, ये देखो, राहुल जी का उद्देश्य अच्छा है. मतलब अच्छा है, देश के लिए उद्देश्य, बाकी कुछ नहीं. वो प्यार के बारे में बोलते हैं. ठीक है, आपका उद्देश्य अच्छा है तो आपके एक मेहनत से पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होगी और वो देश में काम करेगी. म्हणजे देशामध्ये ही पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. आपण पॉझिटिव्ह आहे, नकारात्मक नाहीये. जे बोलतो आपण ते द्वेषाचं बोलत नाही, प्रेमाचं बोलतोय. ती देशाला गरज आज आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, एक दिवस पुन्हा एकदा आपला येणार आहे. फक्त मेहनतीची गरज आहे, हे लक्षात ठेवा. एवढं मोठं भांडवल आपल्याला सगळ्यांना वापरायचंय आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये याकरता आपण सगळ्यांनी काम करा. ही लोकसभेचीच निवडणूक आहे असं समजू नका. लोकसभेनंतर विधानसभेची आहे. कारण जे लोकसभेला संधी नाही, विधानसभेला संधी होऊ शकतं ते, परंतु त्यावेळेस लोकसभा जिंकू, विधानसभा जिंकू, त्यानंतर येणाऱ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र बांधण्याची ताकद त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये. या निवडणुका जिंकत गेलो आणि चांगलं वातावरण झालं तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांना मोठी संधी आपल्याला मिळणार आहे. हे पहिला अभिमान बाळगा का एका मोठ्या ऐतिहासिक अशा संघटनेचे आपण सदस्य आहोत आणि त्या देशात तिचं तत्वज्ञान हे देशाचं हिताचं तत्वज्ञान आहे, शाश्वत तत्वज्ञान आहे आणि ते आम्हाला जपायचंय. आम्ही ऐतिहासिक काम करतोय, आम्हाला किती त्रास होतोय याचा विचार आम्ही करीत नाही. हे ऐतिहासिक काम करतोय ते आम्हाला करायचंय आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय पक्षाला, जनता पक्षाला पराभूत करायचंय, मोदींना हटवायचंय. हा निर्णय आजच्या निमित्ताने करा, एवढंच या निमित्तानं सांगतो. शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.